कार्यक्रमाला सुरुवात करावी. म्हणून हरिभक्तपरायण आमचं भजनी मंडळ, ईश्वर महाराज, दीपक महाराज, ऋषी महाराज, योगेश महाराज, ज्यांनी खऱ्या अर्थानं आम्ही येईपर्यंत बाबाजींच्या भजनाची सुमधुर सेवा सादर केली, असं आपलं जय बाबाजी भजनी मंडळ, त्यांचंही टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. आणि आयुष्यात हेच महत्वाचं आहे. तुका म्हणे येथे भजन प्रमाण. आयुष्यात लोकांना भोजन जमतं, ते याच्यानंतर आहे. भोजन केल्यानं आपली काय होते? प्रकृती सुधारते. पण भजन केलं तर आपल्या जीवनामध्ये आलेली विकृती सुधारते. महाराज, म्हणून भजन महत्वाचं आहे. म्हणून माऊली सांगतात, म्हणून या की पार्था जया नैष्कर्म्यपदी असता तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नव्हे. की मानव जन्म मिळाला, वास्तविक दिला, कोणी दिला? कोण आहे तो? सर्वस्व आहे. जे चारीधाम यात्रा आपण करतो, आद्य शंकराचार्यांनी या चारीधाम ची निर्मिती, द्वारका जे धाम आहे ते द्वापार युगाशी संबंधित आहे, रामेश्वरम त्रेतायुगाशी संबंधित आहे, बद्रीनाथ हे सतयुगाशी संबंधित आहे आणि जगन्नाथपुरी हे कशाशी संबंधित आहे? कलियुगाशी संबंधित आहे. आयुष्यात एकदा तरी माणसाने काय करावी? चारीधाम यात्रा करावी.
पायीतिर्थयात्रा मुखी रामनाम, पायीतिर्थयात्रा मुखी रामनाम, हाची माझा नेमा सिद्धी हाची माझा नेमा सिद्धी देवा माझे मन लागो तुझे पाय, देवा माझे मन लागो तुझे पाय, देवा माझे मन लागो.
नाथ महाराजांचं प्रमाण आहे, पायीतिर्थयात्रा मुखी रामनाम. हातपाय दिले कशाला? त्यालाही एक प्रमाण येतं. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव ते आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रा जाये चुकू नको. जोपर्यंत हे काय आहे? सिद्ध आहे. आणि आपले लोक यात्रा कधी करतात?